नमो बुद्धाय. सर्वप्रथम देव आणि मनुष्यांचे शास्ता तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम करतो. आणि आज आपण पाचव्या क्रमांकाची धम्मपदाची अठ्ठकथा ऐकणार आहोत, जी कोशंबी या गावी घडली होती. ही धम्मदेसना भगवंतांनी जेव्हा भगवंत जेतवनामध्ये होते त्यावेळेस कोशंबीच्या भिक्षूंना उद्देशून सांगितलेली आहे. भगवान बुद्धांच्या काळात कोशंबीमध्ये एक विहार होतं आणि या विहारामध्ये दोन भिक्षू लोकांचे गट होते. त्यापैकी एक भिक्षूंचा गट होता, विनयांचं पालन करणारा गट होता, विनयांच्या नियमावर चालणारा गट होता. दुसरा जो गट होता तो धम्मकथित होते, म्हणजे धम्मकथा सांगणारे होते, त्याप्रमाणे आचरण करणारे होते. आणि एका छोट्या, अति छोट्या कारणानं या दोन्ही भिक्षू लोकांच्या गटामध्ये वाद होतो आणि त्या छोट्या वादाचं रूपांतर मोठ्या वादामध्ये होते. मग हा वाद वाढता वाढता ही गोष्ट भगवंताला सुद्धा समजते की कोशंबी येथे दोन भिक्षू लोकांच्या गटामध्ये वाद झाला आहे, ते आपसात भांडत आहे. तर मग भगवंत सुद्धा त्यांना एक निरोप पाठवतात की तो जो काही त्यांचा जे वाद असेल तो वाद मिटवून टाका, वैरभावना एकामेकांच्या मनामध्ये ठेवू नका, असा निरोप भगवंत पाठवता. तरी त्या भिक्षू लोकांचे वादविवाद सुरूच असतात. मग भगवंत दुसऱ्यांदा निरोप देतात की जाऊन त्यांना सांगा की तुमचा जो विवाद आहे वाद शांत करा. दुसऱ्यांदा त्या भिक्षू लोकांना सांगितले भगवंताचा निरोप, तरी ते भिक्षू लोक त्यांचा वाद मिटवत नाही आणि तो वाद वाढतच असतो. मग भगवंत स्वतः कोशंबी या गावात जातात आणि दोन्ही भिक्षू लोकांना आपल्या समोर बसवतात आणि त्यांना भगवंत त्या दोन्ही गटांना समजून सांगतात, तुम्ही सर्वजण उपोसथ व्रताचं पालन करा, ध्यान मार्गावर आरूढ व्हा. आणि त्यांना कथासुद्धा सांगतात की कोणत्या कोणत्या प्रकारे वैर मनात धारण केल्याने कशा प्रकारे आपली स्वतःची हानी होते. या अगोदरही ज्या लोकांनी वैरभावना मनामध्ये ठेवली, भांडणं केली असतील, त्यांच्या कशा प्रकारे त्यांची हानी झाली आहे असे भगवंत त्या भिक्षू लोकांना समजून सांगतात. परंतु त्या भिक्षू लोकांची चित्तामधली वैरभावना अजून गेली नव्हती. भगवंताच्या पाठीमागे ते पुन्हा वादविवाद करत. मग भगवंतालाही त्यांच्या चित्ताच्या भावना समजता अजून यांचा राग, द्वेष, क्रोध गेला नाही. अशा राग द्वेषपूर्ण वातावरणात मी राहणार नाही म्हणून भगवंत त्या कोशंबीचं विहार सोडून त्या गावातून चारिका मागत तेथील सर्व लोकांना मंगलकामना आशीर्वाद देत तिथून जवळच एक सुंदर दाट असलेल्या जंगलामध्ये जातात. आणि ते जंगल एवढं दाट असते की मोठमोठ्या वृक्षांनी भरलेलं असते. त्या जंगलामध्ये खूप वेगवेगळे पशुपक्षी असतात. आणि भगवंता पण विचार करतात की आता वर्षावासाचा महिना चालू आहे, आपले 3 महिने आपण ह्या जंगलात एकांतवासात राहू. आणि भगवंत ह्या निश्चयाने त्या जंगलामध्ये जातात आणि एका मोठ्या वृक्षाखाली जाऊन बसतात. त्या जंगलामध्ये खूप पशुपक्षी असतात आणि असे नैसर्गिक सौंदर्य त्या जंगलाला प्राप्त झालेलं असते. भगवंत त्या मोठ्या झाडाखाली बसलेले असतात आणि त्या जंगलामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक मोठा बलशाही नरहत्ती असतो. तो हत्ती खूप शक्तिशाली आणि बलशाही असतो. त्या हत्तीचे नाव पालिलीय असते आणि ह्या पालीय हत्तीच्या नावावरूनच त्या जंगलाचे नाव, त्या वनाचे नाव सुद्धा पालीय वनखंड पडलेलं असते. तो पालिलीय हत्ती पण सम्यक संबुद्ध भगवान बुद्धाला बघतो आणि त्या हत्तीच्या मनामध्ये भक्तिभावना निर्माण होते, श्रद्धा निर्माण होते भगवान बुद्धाविषयी. मग तो पाली हत्ती विचार करतो, तर भगवंत आहे, साक्षात सम्यक संबुद्ध आहे आणि आपण जर यांची सेवा केली तर किती मोठं पुण्यकर्म करू. अशी एक श्रद्धायुक्त मन, असं भक्तिपूर्ण त्यांचं मनात भगवान बुद्धाविषयी त्या पाली हत्तीच्या मनात भक्ती निर्माण होते, श्रद्धा निर्माण होते. ही किती छान संधी मला मिळाली आहे असा तो पाली हत्ती विचार करतो की सम्यक संबुद्ध स्वतः आपल्या जंगलात आलेले आहे. देवता लोक सुद्धा भगवान बुद्धाची सेवा करण्यासाठी वाट बघत असतात. म्हणून तो हत्ती भगवंताची सेवा करण्याचे ठरवितो. मग तो हत्ती हर प्रकारची भगवंताची सेवा करण्यामध्ये लागतो आणि तो आपल्या सोंडेमध्ये गवताची पेंढी उचलून, जे नाजूक गवत आहे त्याला उचलून आणतो आणि ते भगवंताच्या आसनावर टाकतो, जेणेकरून भगवंताचं आसन हे मऊ होईल. कधी कधी तर भगवंताच्या मागे उभा असतो की त्यांना मच्छर किंवा काही कीटकापासून त्यांना काही त्रास न हो यासाठी तो त्यांच्या सोंडेने वारा घालतो. आणि त्या जंगलामध्ये पावसाळा असल्या कारणाने त्या जंगलामध्ये थंडी खूप होती. मग तो पालीय हत्ती मोठमोठाले लाकडं सोंडेमध्ये धरून एकमेकावर घासून अग्नी निर्माण करायचा आणि त्या अग्नीमध्ये दगडं टाकायचा आणि ते दगडं ज्यावेळेस गरम व्हायचे त्या जवळच इथे एक जलाशय होता, त्या जलाशयामध्ये तो दगडं लोटून द्यायचा. मग असे दगडं लोटून लोटून त्या जलाशयाचं पाणी गरम व्हायचं. मग तो भगवान बुद्धाकडे जायचा आणि भगवान बुद्धाला आंघोळ करण्याची विनंती करायचा. असा तो हत्ती भगवान बुद्धाची सेवा करायचा. अशा प्रकारे तो हत्ती भगवंताची खूप सेवा करतो. रोज सकाळी भगवंताला काही फळे आणून देतो. अशा प्रकारे तो पालीय हत्ती सम्यक संबुद्धाची सेवा करतो. आणि त्या जंगलामध्ये एक माकडसुद्धा असते आणि ते माकड ज्यावेळेस भगवंताला बघते, अरे सम्यक संबुद्ध आले आहे, मी यांची कोणत्या प्रकारे सेवा करू. मग ते माकड तिथे मधमाशांचं जे मोहळ असते, त्या मोहळाची जी पोळी असते, ते माकड त्या पोळीला भगवंताकडे घेऊन येते. भगवान बुद्ध त्या मोहळाच्या पोळीकडे बघतात पण स्वीकार नाही करत, ते घेत नाही. मग त्या माकडाला वाटते, अरे आपलं काय चुकलं, भगवंत आपल्याकडून मोहळ घेत नाही. मग तो त्या मोहळाकडे बघतो. मग त्या माकडाला त्या मोहळामध्ये दिसते की अरे हो, याच्यात अजून मधमाशीचे अंडे आहेत. मग ते अंडे तो मधमाशीचे अंडे तो माकड बाहेर काढून टाकतो, मग भगवान बुद्धाला देतो. मग भगवान बुद्ध ते स्वीकार करतात आणि त्या माकडाला खूप आनंद होतो की भगवंतांनी साक्षात सम्यक संबुद्धांनी माझं दान स्वीकार केला आहे, माझ्याकडून मोहोळ घेतला आहे. ह्या आनंदामध्ये तो झाडावर इकडून तिकडे उड्या मारतो आणि खूप आनंदाने खूप उत्साहाने तो ह्या झाडाहून त्या झाडाहून उड्या मारतो. आणि अशा उड्या मारण्यात अचानक एका डांगीवर ते माकड उडी मारते आणि डांग ती तुटते आणि ते माकड जमिनीवर पडून त्याचा देहपात होतो आणि ते शरीर सोडून निघून जाते. परंतु ते जेव्हा माकड देह सोडून जाते तेव्हा त्याचा जन्म ह्या पुण्यबलाने, सम्यक संबुद्ध यांना दान दिलेल्या पुण्यबलाने, सेवा केलेल्या पुण्यबलाने देवलोकात मर्कट देवराज म्हणून देवलोकात जन्म होतो. मग इकडे जे कोशंबीमध्ये जे भिक्षू असतात त्या भिक्षूंकडे गावातील लोक जातात आणि त्या गावातील लोक सुद्धा त्या भिक्षूंना म्हणतात, भगवंत इथे आले होते पण ह्या भिक्षू लोकांमुळे थांबले नाही. ह्या भिक्षूंचा वादविवाद बघून भगवंत आपल्या गावातून जंगलामध्ये वर्षावासासाठी गेले आहेत, यांच्यामुळे भगवंत आपल्या गावात थांबले नाही, असे त्या गावातील लोक त्या भिक्षूंना बोलतात. मग त्या कोशंबीतल्या त्या भिक्षूंना सुद्धा आपल्या चुकीचा पश्चाताप होतो आणि आता त्यांना भगवंतासमोर माफी मागायची असते, पण ते भगवंताकडे जाऊ पण नाही शकत, कारण की वर्षावासाच्या काळात उपोसत असताना भिक्षूला यात्रा करण्याची परवानगी नव्हती, असे भगवंताचे नियम होते. नंतर मग 7 दिवस देण्यात आली, पण ते आधी नव्हती, म्हणून हे भिक्षू भगवंताची भेट घेऊन त्यांना माफीसुद्धा मागू शकत नव्हते. मग स्थवीर आनंद यांना सुद्धा माहीत पडते की भगवंत कोशिंबीला गेले होते आणि तिथे असं असं घडलं आणि भगवंत 3 महिने वर्षवासासाठी जंगलामध्ये गेले आहे, त्या मोठ्या पालीय वनखंडामध्ये गेले आहे. स्थवीर आनंद सुद्धा विचार करतात की आपण भगवंताची जाऊन भेट घेऊ. मग स्थवीर आनंद सोबत 500 भिक्षू घेऊन त्याच जंगलाकडे जातात जिथे भगवंत असतात. इकडे जंगलामध्ये तो पाली हत्ती भगवंताची खूप सेवा करत असतो आणि त्या जंगलामध्ये खूप हिंस प्राणी असतात, जसे वाघ, अस्वल, सिंह असे खूप हिंस प्राणी असतात. आणि जे सम्यक संबुद्ध असतात त्यांच्या अंगी मैत्रीगुण असतो आणि या मैत्रीगुणामुळे कोणताच प्राणी त्यांना काही नाही करू शकत. परंतु हे त्या पालीय हत्तीला नाही कळत, त्यामुळे तो पालीय हत्ती कोणत्याच हिंस प्राण्यांना भगवंताच्या जवळ येऊ देत नाही, त्यांना तिथून तो काढून देतो. अशा प्रकारे त्यांची तो रक्षा करतो. आणि मग तो ज्यावेळेस भगवंत ध्यानमग्न असतील त्यावेळेस तो त्याच्या सोंडीमध्ये एक मोठं लाकूड घेऊन त्या जंगलामध्ये सर्वीकडे फिरत असतो, जेणेकरून कोणताही हिंस प्राणी भगवंताला काही क्षती पोचणार नाही, काही हानी पोचणार नाही, याची तो दक्षता घेत असतो. मग ते स्थवीर आनंद भिक्षू आणि सोबत असलेले 500 भिक्षू जंगलाजवळ येऊन पोचतात. आणि आनंद भिक्षू त्या 500 भिक्षूंना म्हणतात, मी आधी भगवंताची भेट घेऊन येतो, मग तुम्हाला बोलवतो. कारण भगवंत 3 महिने एकांतवासात जंगलामध्ये राहिले, एकदम 500 जण जाणं हे योग्य नाही, म्हणून ते तसे निर्णय घेतात आणि आनंद भिक्षू त्या जंगलामध्ये एकटे आत शिरतात. लगेच त्या पालीय हत्तीला कळते की भगवंताच्या दिशेने कोणीतरी येत आहे, म्हणून लगेच तो पालीय हत्ती जोराने ओरडून त्या आनंद भिक्षू यांच्या अंगावर जाण्यासाठी निघतो. मग भगवंत म्हणतात, अरे पालीय, त्यांना येऊ दे, ते आनंद भिक्षू आहेत. मग पालीय हत्ती पण शांत होऊन जातो. मग भिक्षू आनंद भगवंताला वंदन करतात आणि मग ते समोर बसतात. भगवंताला म्हणतात, भगवंता, तुमचे हे 3 महिने खूप कठीणाईमध्ये गेले असतील. मग भगवंत म्हणतात, अरे आनंदा, नाही, ह्या पाली हत्तीने माझी खूप सेवा केली. आणि पाली हत्तीसुद्धा भगवान बुद्ध आणि आनंद भिक्षू यांचा वार्तालाप ऐकत असतो. मग भगवंत म्हणतात, अरे आनंदा, एकटा आला का अजून काही तुझ्यासोबत भिक्षू आले आहेत? मग भिक्षू आनंद म्हणतात, भगवंता, माझ्यासोबत 500 भिक्षू आले आहेत. मग भगवंत म्हणतात, अरे आनंदा, त्यांना पण इकडे बोलव. मग ते 500 भिक्षू पण तिथे येतात आणि भगवान बुद्ध त्यांना धम्मदेसना देतात. आणि ती धम्मदेसना ऐकून ते 500 भिक्षू अरहंत पदास पोचतात, अरहंत होतात. मग वर्षावाससुद्धा समाप्तीवर येऊन पोचतो आणि मग भगवंत भिक्षूंना सोबत घेऊन विहाराकडे जाण्यासाठी निघतात. मग तो पाली हत्ती त्यांचा भिक्षू लोकांचा रस्ता अडवतो. मग भिक्षू आनंदसुद्धा म्हणतात, भगवंता, पाली हत्ती आपल्याला का अडवत आहे, का जंगलातून बाहेर जाऊ देत नाही? मग भगवंत म्हणतात, अरे त्या पालीची इच्छा आहे की एक दिवस अजून आपली सेवा करावी, म्हणून तो आपल्याला अडवत आहे. मग ते सर्वजण पुन्हा एक दिवस थांबतात. मग तो पालीय हत्ती सर्व जंगलात फिरून 500 भिक्षूंसाठी फळ फूल एका मोठ्या टोकरीमध्ये घेऊन येतो आणि त्या सर्व भिक्षू लोकांची पूजा करतो, सेवा करतो. आणि ते एवढं तो ते फळ फूल घेऊन येतो की सर्वांचं भोजन झाल्यानंतर सुद्धा काही काही फळे शिल्लक राहतात, एवढे तो घेऊन येतो. आणि दुसऱ्या दिवशी भगवंत आणि भिक्षू संघ निघतो. पुन्हा तो पालीय समोर येऊन उभा राहतो. मग भगवंत त्या पालियाला म्हणतात, आता नाही पालीय, तू आमची खूप सेवा केली, आता माझं मागे न वळण्याचं प्रण आहे, म्हणून तू जंगलाच्या सीमेपर्यंत आमच्यासोबत येऊ शकतो, पण त्याच्यासमोर तू आमच्यासोबत येऊ नको, असे भगवंत त्या पालियाला सांगतात. पालियसुद्धा भगवंताच्या सोबत जंगलाच्या सीमेपर्यंत चालू लागतो. आणि जसेही भगवान बुद्ध जंगलाची सीमा आल्यावर गावाकडे निघून जातात, त्या भगवंताच्या शोकामुळे, भगवंत दूर गेल्यामुळे तो पालीय हत्ती त्या पालीय तिथे आपला देह सोडतो. आणि मग तो पालीय हत्ती देवता लोकात पालीय देवता म्हणून जन्म घेतो. आणि आपल्याला दुसऱ्या ठिकाणी या गोष्टीचा रेफरन्स मिळतो बौद्ध साहित्यामध्ये की जे ते पालीय हत्ती होता ते बोधिसत्व होते आणि येणारे ते पच्चकबुद्ध असतील. अशा प्रकारे एका बोधिसत्वाने एका भगवान बुद्धाची त्यावेळेस पूजा केली होती, त्यांची सेवा केली होती. मग भगवान बुद्ध आणि ते 500 भिक्षू जेतवनामध्ये जातात. मग ते कोशंबीतले भिक्षू सुद्धा भगवान बुद्धाला क्षमा मागण्यासाठी तिथे येतात. भगवंत सुद्धा त्यांना क्षमा करतात आणि म्हणतात,
जो व्यक्ती असा विचार करतो की त्याने मला बुडवले, त्याने माझा अपमान केला, त्याने माझे नुकसान केले, ह्याला तर मी कधीच माफ नाही करणार, अशी तो त्याच्या चित्तात पक्की गाठ बांधून ठेवतो, अशा लोकांचं वैर कधी मिटत नाही.
असा व्यक्ती कुठेही जाओ, मग तो दुःखीच राहतो. वैर हे वैराने कधीच शांत होत नाही, ते प्रेमाने शांत होते. हा नैसर्गिक नियम आहे. ज्ञानी व्यक्ती अशा वैर भावनेच्या संस्कारामध्ये कधीच गुरफटत नाही. मूर्ख लोक अशा भावनेत गुरफटतात. भिक्षूंनो, तुम्ही अपराध केलाय. तुमच्या मनात नेहमी सदैव मंगलमैत्री व करुणा पाहिजे.
आणि हा असा उपदेश ऐकून भगवंताचा तिथे जमलेल्या सर्व भिक्षू लोकांचं मंगल होते, कल्याण होते. ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक उपासक तथा उपासिकाचं तसा श्रवण करणाऱ्या श्रोतागणाचं भगवान बुद्धाच्या प्रतापानं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दुःखातून मुक्ती मिळो, सर्वांना निर्वाणाचा मार्ग मिळो, सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रकाशित हो. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.